माझ्या देवेंद्रजींकडून फार अपेक्षा होत्या, कारण मला असं वाटत होतं की एक युवा नेतृत्व जरी विरोधी पक्षात असले तरी देवेंद्रजींकडून माझ्या खूप अपेक्षा होत्या. अरे विरोधक असला तरी काय झालं, तो दिलदार असला पाहिजे. आणि त्याच्यामुळे पाच वर्ष जी व्यक्ती महाराष्ट्राचं मुख्यमंत्री म्हणून काम केलं, मला असं वाटलं होतं की ते चांगलं काम काहीतरी करून दाखवतील. पण ते गृहमंत्री झाल्यापासून तुम्हाला आठवत असेल, पहिल्या पाच वर्षामध्ये सगळ्यात जास्त क्राईम हा नागपूरमध्ये होता. आणि तुम्हीच सगळ्या चॅनल्सवर म्हणायचा की Nagpur is the crime capital of Maharashtra, हे सगळेच म्हणतात. ह्या त्यांच्या टर्ममध्ये क्राईम कॅपिटल ऑफ महाराष्ट्र आता पुणे झालं. जे शिक्षणाचं माहेरघर म्हणून महाराष्ट्राची मध्ये पुण्याची देशात एक वेगळी ओळख होती, आज सगळ्यात जास्त क्राईम हे मला खूप म्हणजे दुःख होतं, वेदना होतात हे म्हणताना, पण पुण्यामधला क्राईम इतका वाढलेला आहे आणि याला जबाबदार कोण आहे? अर्थातच या राज्याचे गृहमंत्री.